विक्रांत साबळे, अविनाश तावडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. खोपोलीत भाजपची ताकद वाढली, आमदार प्रशांत ठाकूर यांचे प्रतिपादन. भाजपचे अविभाज्य घटक बनलेले विक्रांत साबळे आणि माजी नगरसेवक अविनाश तावडे यांच्या संपर्क कार्यालयातून जनसामान्यांचे प्रश्न सोडवून पक्षाची ताकद वाढवण्यासाठी मदत होणार आहे. मागच्या निवडणुकीतही भाजपची ताकद काय आहे हे खोपोलीकरांनी दाखवून दिले. साबळे कुटुंबातील तिसरी पिढी भाजपमध्ये आल्याने मोठे यश निवडणुकांमध्ये मिळणार असल्याचे प्रतिपादन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले आहे. अविनाश तावडे यांच्याकडे संघटना कशी बांधायची याची कला आहे. वडील रामभाऊ तावडे यांची पुण्याई आणि कर्तृत्व सोबत आहे. नव्याने पक्षात आलेले यशवंत साबळे यांच्या तीन पिढ्यांचे राजकारण मी पाहिले आहे. वडील माजी नगराध्यक्ष लक्ष्मण साबळे, काका राम साबळे यांच्यासोबत काम केलंय. खोपोलीत इंदिरा काँग्रेस पक्षाची स्थापना करत बाबूशेठ मुल्ला यांना नगराध्यक्ष केल्याची आठवण माजी आमदार सुरेश लाड यांनी करून देत साबळे कुटुंब सढळ हाताने मदत करणारे आहे, त्यांचा उपयोग निवडणुकीत करून घ्या असे लाड यांनी सांगत जुन्या कार्यकर्त्यांनी मोठे मन दाखवत नव्याने येणाऱ्या कार्यकर्त्यांना सांभाळून घेण्याचे आवाहन केले आहे.
संघटना कशी वाढवावी ही एक कला आहे, ती त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे आहे. वडिलांची पुण्याई आहे, त्यांचंही कर्तृत्व आहे. आज तुमच्यासोबत खोपोलीमध्ये प्रवेश केलेले प्रमुख आपले यशवंत शेठ आहेत. यशवंत शेठच्याही तीन पिढ्यांचं राजकारण मी पाहत आलेलो आहे. मग त्यांचे वडील लक्ष्मण शेठ असतील किंवा त्यांचे काका रामशेठ असतील. इंदिरा काँग्रेसची स्थापना त्यावेळेस रामशेठच्या बरोबर आम्ही केली होती खोपोलीमध्ये. बाबूशेठ मुल्ला थेट नगराध्यक्ष असताना ती निवडणूक लढवलेली होती. मी तेव्हापासून या कुटुंबाला अतिशय चांगल्या प्रकारे ओळखतोय. सढळ हातानं मदत करणं हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. मोजत काही बसत नाही, जेवढे खिशातनं येतील तेवढे द्यायचं आणि त्याची अडचण दूर करायची, अशा प्रकारे या कुटुंबाची ख्याती आहे. असं एक चांगलं आर्थिकही पाठबळ असणारं, नुसतीच उंची नाही तर सर्वार्थानं त्यांच्याकडे उंची, उंची आहे, दातृत्व आहे, कर्तृत्व आहे.
कुटुंबाची पार्श्वभूमी आहे. या साऱ्याचा जर का आपण चांगल्या प्रकारे उपयोग करून घेतला, साधारण एकोणतीस तीस जे काही आपले वार्ड असतात किंवा नगरसेवक असतात त्याच्यामधला तीस लोकांची किंवा चाळीस लोकांची जर का टीम आपण तयार केली, त्याच्यामध्ये एक कार्यकर्ता असावा, त्याच्याबरोबर तो एखादा पेड कार्यकर्ता असावा.
भाजपचे अविभाज्य घटक बनलेले विक्रांत साबळे, माजी नगरसेवक अविनाश तावडे यांच्या संपर्क कार्यालयातून जनसामान्यांचे प्रश्न सोडवून पक्षाची ताकद वाढवण्यासाठी मदत होणार आहे. मागच्या निवडणुकीतही भाजपची ताकद काय आहे हे खोपोलीकरांनी दाखवून दिले. साबळे कुटुंबातील तिसरी पिढी भाजपमध्ये आल्याने मोठे यश निवडणुकांमध्ये मिळणार असल्याचे प्रतिपादन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले आहे.
आहे. येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी ताकदीनं लढणार आहे. खोपोलीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी ताकदीनं लढेल. या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढलेली ही गेल्या अनेक निवडणुकांमध्ये सातत्यानं खोपोलीवासियांनी दाखवून दिलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात होणारं कार्य, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखालीच्या सरकारनं राज्यात केलेलं कार्य, याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्याकडे लोकांचा कल वाढत चाललाय. अनेक पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहेत. आजच आम्ही एक या ठिकाणी विकी साबळे आणि अविनाश तावडे यांच्या दोन संपर्क कार्यालयांची एका दिवसामध्ये उद्घाटन केली आहेत. लवकरच आणखीन एक संपर्क कार्यालय उघडलं जाणार आहे. यामुळे भारतीय जनता पार्टी ताकदीनं या येणाऱ्या कालावधीमध्ये निवडणुकांमध्ये उतरताना आपल्या सर्वांना दिसेल.
माजी नगरसेवक अविनाश तावडे यांनी लक्ष्मीनगर येथे तर विक्रांत साबळे यांनी साबळे अपार्टमेंटमध्ये जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. या कार्यालयांचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुरेश लाड, भाजप जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, महिला जिल्हा अध्यक्ष अश्विनी पाटील, जिल्हा उपाध्यक्ष किरण बेहरे, खोपोली संपर्क प्रमुख सुनील घरत, माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील, तालुका अध्यक्ष सनी यादव, खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, यशवंत साबळे उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.